हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना इथे ज्या लोकांचे गुडघेदुखी म्हणजे ज्या लोकांना गुडघेदुखी आहे किंवा गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे त्यानंतर कोणत्या एक्सरसाइज कराव्या अशा खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या, तर त्यासाठीच हा हा एक्सरसाइजचा व्हिडिओ आहे. खूप सोपे व्यायाम सांगणार आहे, पण तुमचं जर गुडघ्याचं ऑपरेशन आत्ताच झालेलं आहे तर थोडं आराम करा आणि तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. फक्त व्हिडिओ पाहून लगेच एक्सरसाइजला सुरुवात करू नका, एकदा डॉक्टरांशी बोलून घ्या आणि त्यानंतरच तुम्हाला हे सगळे व्यायाम करायचे आहेत. एकदम सोपे व्यायाम आहेत, तुम्ही घरच्या घरी हे आरामशीर करणार आहात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आता जर तुम्ही अगदीच नवीन एक्सरसाइज करताय, एक्सरसाइज माहीत नाहीयेत तर काय करा, सुरुवातीला कोणतीही एक्सरसाइज करताना एकदम सावकाश करायची आहे, अजिबात घाई करायची नाहीये. आपल्या पायाला, आपल्या गुडघ्याला किती त्रास होतो हे आपल्याला स्वतःला समजणार आहे, त्यानुसारच तुम्हाला त्याचं होल्ड आणि तुमचं काउंटिंग तेवढंच असलं पाहिजे. जास्त त्रास होईपर्यंत तुम्हाला व्यायाम करायचे नाहीयेत. तर चला पाहूयात ते काय एक्सरसाइज आहेत. तर आता इथे तुम्हाला काय करायचंय, खाली झोपायचंय, म्हणजे बेडवरती झोपायचंय व्यवस्थित सरळ. थोडीशी तुम्ही डोक्याखाली हलकीशी उशी सुद्धा घेऊ शकता. आणि तुम्हाला इथे काय करायचंय, सगळ्यात पहिला व्यायाम आपल्याला हा करून घ्यायचा आहे. काय करायचंय, पायांची बोटं आहेत ना आपल्याकडे हळूहळू स्ट्रेच करायचे आहेत. आपला गुडघा थोडासा टाईट झाला पाहिजे आणि ह्याच पोझिशनमध्ये इथे आपल्याला होल्ड राहायचंय. One two three four five and slowly एकदम रिलॅक्स, घाई करायची नाहीये. असं तुम्हाला पाच किंवा दहा वेळा करायचंय. त्यानंतर आपल्याला बाहेरच्या दिशेला आपली बोटं स्ट्रेच करायची आहेत. आपला गुडघा एकदम थोडासा टाईट करायचा आहे. स्लोली, घाई करू नका. One two three four five and आरामशीर एकदम रिलॅक्स. आता त्यानंतर हे तुम्हाला पाच किंवा दहा दहा वेळा करून घ्यायचे. नेक्स्ट आपण पाहणार आहोत. नेक्स्ट काय करायचंय आपल्याला नाही ते आता मी इथे एका टॉवेलचा असा रोल करून घेतलेला आहे, तसंच तुम्हाला सेम करून घ्यायचंय आणि तुमच्या उजव्या पायाखाली तुम्हाला ठेवायचंय. आणि तुमचा पाय तुम्ही आता हा व्यायाम खाली झोपून सुद्धा करू शकता, मी तुम्हाला करून दाखवते. आता तुम्हाला इथे काय करायचंय, पाय तुमचा असं टॉ तुमच्या टॉवेलवरती तुम्हाला ठेवायचंय, बरोबर गुडघ्याच्या खाली ठेवायचंय पाय. आणि तुम्हाला ना तुमचा पाय, तुमच्या पायांची बोटं तुमच्याकडे स्ट्रेच करायचे आहेत. गुडघा टाईट ठेवायचा आहे, नी एकदम टाईट ठेवण्याचा प्रयत्न करा. बोटं आपल्याकडे स्ट्रेच करा आणि hold. One two three four five and slowly, एकदम स्लोली रिलॅक्स. सेम आपल्याला त्या पायाने सुद्धा त्या व्हेरिएशनने सेम त्याच व्हेरिएशनमध्ये करायचंय.
व्यवस्थित ठेवायचं आहे, गुडघ्याच्या बरोबर खाली आला पाहिजे. आणि आपला पाय आपल्याला हळूहळू डावा पाय स्ट्रेच करायचा आहे. थोडा हलकासा पाय आपला वरती उचलला जाणार आहे, गुडघा टाईट असणार आहे. One two three four five and एकदम स्लोली रिलॅक्स. असं तुम्हाला इकडे पाच ह्या वेळा, इकडे पाच वेळा असं करायचंय. हळूहळू थोडं प्रॅक्टिस झाली की तुम्हाला त्याच्यात काउंटिंग वाढवायचंय. त्यानंतर इथे एकदम छान नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. आता त्यानंतर इथे आपल्याला नेक्स्ट काय करायचंय फ्रेंड्स, मला थोडीशी सर्दी झालेली आहे त्यामुळे तुम्हाला थोडा आवाज चेंज वाटेल. तर काय करायचंय, तुम्हाला एक पिलो घ्यायचंय किंवा तुम्ही असा एक लोड घेऊ शकता. आता माझ्याकडे इथे एक सॉफ्टवाला पिलो आहे, तो मी घेतलेला आहे. आणि तुम्हाला ना तुमच्या इथे गुडघ्याच्या बरोबर खाली ठेवायचंय, बरोबर तुम्हाला एकाच पायाच्या खाली ठेवायचंय. जसा तुम्हाला एकदम तुमचा पाय असा थोडासा होल्ड राहील जमिनीच्या थोडासा वरती, असं तुम्हाला लोड घ्यायचा आहे. तुम्ही थोडासा कपड्याचा घडी करून सुद्धा घेऊ शकता, चादर वगैरे, आणि तुमच्या इथे गुडघ्याखाली ठेवायची. तुम्ही हा व्यायाम बसून सुद्धा करू शकता किंवा खाली झोपून सुद्धा करू शकता. मी तुम्हाला खाली झोपून सांगते. तुम्हाला ऑपरेशन झाल्यानंतर एक महिना झाल्यानंतरच हे व्यायाम करायचे आहेत. सुरुवातीला तुमचा पाय असा खाली असणार आहे. तुम्हाला काय करायचंय, हळूहळू पाय वरती उचलायचंय, गुडघा टाईट ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. हळूहळू पाय वरती उचला आणि तुमची बोटं तुमच्याकडे स्ट्रेच करा and hold. One two three four five असं तुम्हाला फाय किंवा दहा वेळा काउंट करायचं. एकदम स्लोली रिलॅक्स व्हायचंय, घाई करायची नाहीये. सेम आपल्याला ह्याच व्हेरिएशनने डाव्या पायाला सुद्धा करायचंय. एकदा पुन्हा तुम्हाला उजव्या पायानेच करून दाखवते. हळूहळू पायवरती स्ट्रेच केला, पायांची बोटं आपल्याकडे स्ट्रेच केली, तुम्हाला पूर्ण स्ट्रेचिंग येणार आहे तुमच्या काफ्स मसल पासून. And hold. One two three four five and slowly relax. फक्त फाय फाय वेळाच करा, पाच किंवा दहा वेळा केला तरी चालेल. सेम नेक्स्ट पायाने सुद्धा तुम्हाला करून घ्यायचंय. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहूया. हा व्यायाम सुद्धा खूप छान आहे. करायचंय, व्यवस्थित सरळ झोपायचंय आणि आपला उजवा पाय आपल्याला हळूहळू वरती उचलायचंय. आता तुम्हाला ह्या सगळ्या व्यायामाची प्रॅक्टिस झाल्यानंतरच हा व्यायाम करायचा आहे. हळूहळू पाय वरती उचलण्याचा प्रयत्न करा, हळूहळू, बस एवढा झाला तरी चालेल. आणि तुमचे पायांची बोटं तुमच्याकडे स्ट्रेच करायचे आहेत. इथे तुम्हाला होल्ड राहायचंय, गुडघा टाईट ठेवायचा आहे. One two three four five bus and slowly relax. घाई अजिबात करायची नाहीये. सेम आपल्याला डाव्या पायाने सुद्धा करायचंय. हळूहळू पाय वरती उचलायचंय, पायांची बोटं स्ट्रेच असणार आहेत. काय करा, ज्या वेळेला पाय खाली असतो ना त्यावेळेलाच तुम्हाला तुमची बोटं स्ट्रेच करायची आहेत स्वतःकडे आणि हळूहळू पाय वरती उचलायचंय, म्हणजे गुडघा तुमचा टाईट होणार आहे. And hold. One two three four five and slowly relax.
असं तुम्हाला पाच पाच वेळा करायचंय. अगदीच तुम्ही दोन किंवा तीन वेळा केलात सुरुवातीला तरीही चालेल. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. इथे आपण आपल्या पूर्ण आपले जे हिप्स मसल आहेत ना त्यापासून आपल्याला पूर्ण स्ट्रेचिंग करायची आहे. काय करायचंय, पायांमध्ये थोडंसं गॅप आणि तुम्हाला तुमचा उजवा पाय थोडासा खाली ड्रॉप करायचा आहे आणि पाय तुम्हाला ना हळूहळू साईडला घेऊन यायचंय. बस आता जर एवढाच तुम्ही घेऊन येताय, बस एवढाच तुम्हाला घ्यायचा आहे. इथेपर्यंत आला, बस एवढाच. पाय तुम्हाला खाली असा पूर्ण सरकवत घेऊन जायचंय आणि इथे होल्ड राहायचंय. तुम्हाला जिथेपर्यंत पाय जातोय तिथेपर्यंत आणि hold. One two three four five and slowly पाय तसाच आपल्याला जवळ घेऊन यायचा आहे. सेम सेम डाव्या पायाने सुद्धा करायचंय. थोडासा पाय खाली ड्रॉप केला आणि हळूहळू आपला पाय स्ट्रेच करायचा आहे. तुम्हाला जेवढा होतोय तेवढाच. Hold. One two three four five. पुन्हा आपल्याला पाय जवळ घेऊन यायचं आहे. सेम आपल्याला ह्याच व्हेरिएशनमध्ये दहा वेळा करायचं आहे. हळूहळू पाय घेऊन जायचं आहे, जास्त घाई करायची नाहीये. होल्ड राहिला थोडा वेळ की पुन्हा पाय जवळ आला. असं तुम्हाला दहा किंवा पाच वेळा करा. आता तुम्हाला ह्या व्यायामाची सवय झाली ना पायाला, तुम्ही इझिली पाय घेऊन जात असाल, त्रास होत नाहीये हळूहळू, की तुम्हाला थोडे दिवसाने अजून एक ह्याच्यातच तुम्हाला एक व्हेरिएशन दाखवते कसं करायचंय. थोडा आराम वाटणार आहे तुम्हाला. अशी सॉफ्ट वाली तुम्हाला उशी घ्यायची आहे जेणेकरून तुम्ही इझिली सगळे एक्सरसाइज करू शकता. तुम्हाला इथे काय करायचंय, एका साईडला झोपायचंय. आता एका साईडला तुम्हाला सरळ झोपायचंय आणि तुमचा पाय आहे ना तुम्हाला उजवा पाय, आता जर पाय तुमचा सरळ राहत नसतील असे सुरुवातीला असे राहणार नाहीये तर काय करायचंय, थोडेसे वाकणार आहेत, बेंड होणार आहेत. काय करायचंय, हळूहळू पाय वरती उचलण्याचा प्रयत्न करायचाय. बस एवढा झाला, थोडासा हलकासा पाय तुमचा वाकू शकतो गुडघ्यातून, ठीक आहे चालेल, पण तुम्हाला इथे होल्ड राहायचंय. One two three four five bus and slowly relax. एकदम स्लोली, घाई करायची नाहीये. सुरुवातीला पाय वाकणार आहे त्यामुळे स्ट्रेट करण्याचा प्रयत्न करू नका, हळूहळू उचला बस आणि होल्ड. होल्ड राहायचंय, पुन्हा पाय खाली ठेवायचंय. सेम तुम्हाला डाव्या बाजूने सुद्धा त्याच व्हेरिएशन मध्ये करायचंय. आता इथे आपण ना नेक्स्ट व्यायाम पाहूया. यामुळे काय होणार आहे, जर तुमचे गुडघे असे बेंड होत नसतील, जर तुम्ही फोल्ड करू शकत नसाल, त्यासाठी तुम्हाला थोडा आराम मिळणार आहे आणि तुम्ही इझिली तुमचे पाय जवळ घेऊन येऊ शकता. एकदम सोपा व्यायाम आहे. काय करायचंय, दोन्ही पाय सरळ खाली असणार आहेत आणि तुम्हाला ना तुमचा पाय तुमच्या हिल्स वरती ठेवायचा आहे, तुमच्या टाचेवरती ठेवायचा आहे आणि हळूहळू तुमचा पाय फक्त सरकवत तुम्हाला जवळ घेऊन यायचंय. बस एवढा आला सुरुवातीला चालेल, पुन्हा थोडासा हळूहळू ट्राय करायचंय जवळ. बस पायांची बोटं वरच्या दिशेला असणार आहेत आणि होल्ड राहायचंय. One two three four five bus and slowly relax. घाई करायची नाहीये. त्यानंतर सेम आपल्याला आपला डावा पाय आपल्या हिल्सवरती टाचेवरती ठेवायचं आहे आणि आपल्याला हळूहळू स्ट्रेच करायचं आहे. बस, तुमचे पूर्ण काफ्स मसल स्ट्रेच होणार आहेत. And hold. One two three four five. पुन्हा अँड स्लोली रिलॅक्स. एकदम रिलॅक्स, स्लोली करायचंय, घाई करायची नाहीये. सेम आपल्याला त्यानंतर ह्याच व्हेरिएशनमध्ये पाय जवळ घेऊन आला, पुन्हा खाली ठेवला, असं तुम्हाला कंटिन्यू पाच किंवा दहा वेळा करायचंय. And relax. आता यानंतर आपण नेक्स्ट व्यायाम काय पाहणार आहोत. सेम आपल्याला आपला पाय आहे ना आपल्या हिल्सवरती वरती उचलायचा आहे, बस जेवढा होतोय तेवढाच. आणि आपल्याला आपला पाय पूर्ण खाली टच करायचा आहे. पुन्हा हिल्सवरती अप, पायाची बोटं वरच्या दिशेला, पुन्हा खाली ठेवायचं आहे, पुन्हा अप. असं थोडा वेळा तुम्हाला स्ट्रेचिंग करायची आहे. फक्त पाच किंवा दहा वेळा स्ट्रेचिंग करा. खूप छान व्यायाम आहेत, तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला खूप आराम मिळणार आहे. अँड रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचंय. सेम आपल्याला डाव्या पायाने सुद्धा करायचंय. पाय आपला टाचेवरतीच असणार आहे. हळूहळू खाली पाय टच, पुन्हा वरती स्ट्रेच, हळूहळू, घाई करू नका. वन टू असं तुम्हाला पाच वेळा करून घ्यायचंय. खूप सोपे व्यायाम आहेत, एकदा नक्की करा. अँड रिलॅक्स. त्यानंतर तुम्हाला रिलॅक्स व्हायचं आहे. थोडं सुरुवातीला हळूहळू करा आणि त्यानंतरच तुम्हाला त्याचं काउंटिंग वाढवायचं आहे. तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. कोणता त्रास होत असेल तेही तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.